नेहमी हा कायदा पारनेर तालुक्यासाठी अहिल्यानगर जनतेपेक्षा वेगळा राहिलेला आहे. तिथं कायदा सुव्यवस्था मीच आमदार, मीच कलेक्टर, मीच SP, मीच BDO, मीच CO या धोरणात काम करणारे लोकप्रतिनिधी आता माजी झालेत ते, तिथं त्यांनी अशाच प्रकारे राज्य केलं. आणि म्हणून तुम्ही पहा, आज मतदान घडतंय, एवढी मोठी घटना घडून देखील पारनेरचं वोटिंग पर्सेंटेज वाढलेलं आहे. आणि हे पारनेर तालुक्याच्या जनतेने ठरवलेलं आहे की या गुंडागर्दी आणि दडपशाहीला आता आम्ही वैतागलेलो आहोत. आम्ही आता मतदानाच्या माध्यमातून दाखवणार आहोत.
तुम्ही फिरताय, कशा प्रकारचा प्रतिसाद पाहायला मिळतोय? मतदार बाहेर पडतायत का? काय पाहायला मिळतंय?
मला वाटतं की बाहेरच्या लोकसभेपेक्षा अहिल्यानगर दक्षिण लोकसभेच्या मतदार टक्केवारीमध्ये प्रचंड वाढ दिसते. आज 11 वाजलेत तरी सुद्धा आपण 10-15% पर्यंत पोहोचलो होतो आणि लाईनी भरपूर लागलेल्या आहेत. तर मला असं वाटतं 65 ते 68% मध्ये मतदानाची टक्केवारी क्लोज झाली पाहिजे. आणि महाराष्ट्रामधल्या सगळ्या घडलेल्या मतदानापैकी जेवढ्या लोकसभा आतापर्यंत झालेल्या आहेत पहिल्या दोन टप्प्यामध्ये, आज या टप्प्यामधलं सर्वांगीण हायेस्ट टक्केवारी ही अहिल्यानगर लोकसभेची राहणार.